नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. बघा, आज एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातील ज्या शाळा आहेत त्या पंधरा जूनला सुरू होणार आणि दोन शिफ्टमध्ये वर्ग भरल्या जातील. शनिवार रविवार सुट्टीचं काय होणार सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रात कोरोनाच्या संकटात शाळा आणि महाविद्यालय बंद ठेवण्यात आली आहेत. अशातच आता पंधरा जूनपासून शाळा सुरू करण्याचा विचार सरकार करत आहे, असे संकेत शिक्षणमंत्री वर्षाताई गायकवाड यांनी दिले. महाराष्ट्रात शाळा सुरू झाल्यानंतर आठवड्याचे अठ्ठेचाळीस तास सुरू ठेवल्या जातील, म्हणजे शनिवार रविवार अशी सुट्टी देणाऱ्या शाळांना ती मुभा नसेल, असंही वर्षाताई गायकवाड यांनी म्हटलं आहे. सध्या देशात लॉकडाऊनचा चौथा टप्पा सुरू आहे. अशातच मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर आणि इतर पंधरा जिल्हे हे शहरं रेड झोनमध्ये आहेत. मात्र हळूहळू शाळा सुरू करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे, असंही वर्षाताई गायकवाड शिक्षणमंत्री यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. दोन शिफ्टमध्ये शाळा सुरू करण्याचा विचार आहे, असं सुद्धा त्यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. तसंच शाळांचे तास कमी करण्याचा विचार असल्याचंही त्या म्हणाल्या. सोशल डिस्टन्सिंग पाळणं बंधनकारक असणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. शाळा सुरू करताना दोन पर्यायाचा विचार सुरू आहे. काय आहे दोन पर्याय बघा. पर्याय एक, विद्यार्थ्यांना त्यांच्या ऑड इन इव्हन नंबरप्रमाणे दोन शिफ्टमध्ये म्हणजे सकाळच्या सत्रात आणि दुपारच्या सत्रात बोलवायचं. पर्याय दोन, प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांचे दोन गट करायचे, दोन्ही गटांना एक दिवसाआड शाळेत बोलावायचा. दुसरा पर्याय आहे. या दोन पर्यायाचा विचार राज्य सरकार करत आहे. तसंच शाळा सुरू झाल्या तरी एका बाकावर एक विद्यार्थी बसेल याची काळजी शाळांनी घ्यायची आहे, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. निश्चितच महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता शाळा पंधरा जूनपासून सुरू होणार का पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.